माळेगावकरांनो, तुमचं बजेट आहे फक्त पाच ते सहा कोटीचं. पाच ते सहा कोटीमध्ये तुम्ही किती वर्ष घास घास घासली तरी विकास होऊ शकत नाही. अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे. पण मला अंदाज आला, मी चेअरमनशिप जाहीर केल्याशिवाय माझं पॅनलच निवडू देत नाही. मग काय करणार, चेअरमनशिप जाहीर केली आणि त्याच्यामुळं तो निकाल लागला. मी सगळ्या जाती धर्माचा आदर करणारा माणूस आहे हे तुम्ही बघितलेलं आहे. शेवटी आपण मानव ही आपली जात समजली पाहिजे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्या जाती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक ज्यांनी जयते रयतेचं राज्य निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं राज्य केलं, भेदभाव केला नाही. आम्ही पण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढे जायचं म्हणतो, त्यावेळेस आमची भूमिका तीच आहे. शेवटी आपण सगळ्यांनी मिळून जर ह्या राज्याचं, ह्या माळेगावचं, या देशाचं, ह्या तालुक्याचं, ह्या जिल्ह्याचं भलं केलं तर त्याच्यातनं सगळ्यांना आनंद मिळणार आहे. त्यामध्ये कुणी कुणाच्या पोटी जन्माला यावं हे तुमच्याही हातात नाही, माझ्याही हातात नाही. परंतु त्या काळामध्ये जाती निर्माण झाल्या, त्या सर्वांचाच आम्ही आदर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, त्या संविधानामुळे आज एकशे चाळीस कोटी जनता जी आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार चालतंय. कालच मी पाटण्याला गेलो होतो, देवेंद्रजी, मी आणि एकनाथरावजी, तिथं नितीश कुमारांचं शपथ होती, दहाव्यांदा शपथ घेतली. तिथं गांधी मैदानावर फार मोठा कार्यक्रम झाला. जवळपास एनडीएचे सगळे देशातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सेंट्रलचे काही प्रमुख मिनिस्टर तिथं आलेले होते. आज शेवटी सगळीकडे विकास झाला पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, आपली माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाली. ही काही केवळ निवडणूक नाही, हा माळेगाव सहकार माळेगाव नगरपंचायतीच्या सर्वांगीण विकासाची आणि नव्या युगाची सुरुवात आहे. तुम्ही ग्रामपंचायतीचं खूप डोक्यातनं काढा, आपल्याला खूप काम करावं लागणार आहे, त्याच्याकरता निधी लागणार आहे. माळेगावकरांनो, तुमचं बजेट आहे फक्त पाच ते सहा कोटीचं. पाच ते सहा कोटीमध्ये तुम्ही किती वर्ष घास घास घासली तरी विकास होऊ शकत नाही. जसं मी काही वर्षामध्ये बारामतीकरांना काही हजार कोटी रुपये आणून दिले म्हणून बारामतीचा विकास तुम्हाला दिसतोय, ती गोष्ट आपल्याला माळेगावमध्ये करायची. नगरपंचायत झाल्यानंतर चार पाच वर्षात पाचशे वीस पंचवीस कोटी रुपये तुम्हाला तुमचे मिळाले असते, परंतु आम्ही तीन साडेतीनशे कोटीच्या पेक्षा जास्त रक्कम आणलेली आहे. त्याचा विनियोग नीट झाला पाहिजे. आज तुमचं पंधरा कोटीची नगरपंचायतीची इतकी चांगली वास्तू आम्ही बनवलेली. मी ऑप्शन देत असतो, एक दोन तीन चार पाच वेगवेगळ्या आर्किटेक्टला बोलवत असतो आणि मग त्याच्यात ज्याचं आवडेल ते मी फायनल करत असतो. तुम्हालाही बिल्डिंग झाल्यानंतर म्हणाल की अजित पवारनी इथं सांगितलेलं खरं झालं. आज बारामतीची प्रत्येक इमारत किंवा जिल्ह्यातली इमारत किंवा जिथं माझा अधिकार असतो त्या इमारती त्या शहराच्या त्या गावच्या वैभवामध्ये भर घालणारे आम्ही निर्माण करतो. आमचं महायुतीचं सरकार, देवेंद्र, मी, एकनाथराव त्याला निधी देतो. आज हा माझा मतदारसंघ असल्यामुळं साहजिकच मगाशी राहुल का कोणतरी बोललं, त्याच्यामध्ये अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे, तो तुम्हाला विनंती करतोय. त्याच्यामध्ये आम्हाला थोडीशी अडचण झाली. आम्हाला मुस्लिम समाजाला आम्ही उमेदवारी दिली होती, ती काही कारणाने थोडीशी थांबवावी लागली, परंतु त्यांना मी पुढे सामावून घेईन. आमचा रामोशी समाज असेल, आमचा जोशी समाज असेल, त्यांनी नाराज होऊ नका. मी तुम्हाला शब्द देतो, मी शब्दाचा पक्का आहे. मी अक्षरशः वाईच्या सभेत उदयनराजे भोसले तिथं असताना मी वाईकरांना सांगितलं, तुम्ही उदयनराजेंना निवडून द्या, मी तुम्हाला खासदार देतो. आणि मी नितीनला दोन महिन्यात खासदार करून दाखवलं का नाही तिथं जाऊन बघा. त्याच्यावर तुम्ही ती काळजी करू नका, आपल्याला विकास करायचा. तुम्ही म्हणाल की हो इतके वर्ष रंजन काका आणि दादा एकमेकांच्या विरोधात आहे, आज कसे एकत्र आले, काय साठलोट घडलं, काय वाटावाटी झाली? काही झाली नाही. खरं तर हे मला देवेंद्रजींनी सांगितलं होतं माळेगाव कारखान्याच्या वेळेस. माळेगाव कारखान्याच्या वेळेस ते मला म्हणले की दादा, केंद्रात आपलं इंडियाचं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं युतीचं सरकार आहे, तुमचं सगळ्यांचं काम आमच्या भाजपच्या लोकांनी सुनेत्रा उभी असताना, मी उभा असताना त्या ठिकाणी केलेलं आहे. आता तिथं मिळतं जुळतं घ्या आणि तुम्हाला ऐकावं लागेल. त्यांनी सांगितलं एकवीस पैकी अकरा जागा तुमच्या म्हणजे माझ्या, दहा जागा अण्णांच्या, आणि कशा पद्धतीनं पॅनल करायचं, अडीच वर्ष अण्णांना, अडीच वर्ष मला, मग मला म्हणजे मी जो करेल त्याला. त्यामध्ये काही कारणांनी काहींनी ते नाकारलं. का नाकारलं मला माहिती नाही.
खरं तर मी ह्या कारखान्याच्या निवडणुकीला उभं पण राहणार नव्हतो, पण ज्यावेळेस मला अंदाज आला, काहींनी विचार असा केला की बाबा ह्याच्या आधीची पॅनल ज्यावेळेस व्हायची त्यावेळेस मी पवारसाहेब एकत्र असताना देखील आमचं पॅनल कधीतरी निवडून यायचं आणि कधीतरी पस्तीस ते शंभर मतांनी पडायचं. आता तर साहेबाचं पॅनल वेगळं, ते हजार दीड हजार मतं ते पॅनल घेणार म्हणल्यावर अजितचं कसं चालेल. आता मलाही प्रश्न पडला, मी त्या सतीश तावरेच्या कार्यालयात होतो सभा घेत, आता म्हणलं आता ह्यांना चेअरमनच जाहीर करावा. माझ्या स्वप्नात कधी नव्हतं माळेगावचा मी चेअरमन होईल, पण मला अंदाज आला मी चेअरमनशिप जाहीर केल्याशिवाय माझं पॅनलच निवडू देत नाही. मग काय करणार, चेअरमनशिप जाहीर केली आणि त्याच्यामुळं तो निकाल लागला. शेवटी मी एखाद्या ठिकाणी उतरलो तर पूर्ण ताकदीने उतरलो. आजपर्यंत ह्या सगळ्यांनी मला आमदार, खासदार, मंत्री सगळं काही केलं. आता माझ्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आज इथं बसणाऱ्यांना ज्यांना आम्ही उमेदवारी दिली, ठीक आहे, याच्या तोडीस तोड असणाऱ्या काहींना थांबवावं लागलं हे मला मान्य आहे. त्याबद्दल त्यांनी नाराज होऊ नये, त्यांना कुठं दुसरीकडे ऍडजस्ट करायचं ते मी करीन, त्याबद्दल काळजी करू नका. पण इथली कामं पारदर्शक झाली पाहिजे. इथला विकास आता आपल्या दूध संघापासून निघालो की आपल्याला सर्व्हिस रोडची गरज आहे. तिथं तोंडापाशी सर्व्हिस रोड देता येत नाही, कारण तिथं सगळ्या इमारती झाल्या, परंतु पुढं न मागं आपल्याला तिथनं सर्व्हिस रोड करावी लागतील. जसं आपण तिरंगा सर्कल पासून बारामती पार रोड कुठपर्यंत नेले, डायनामिक्स पर्यंत. आता तिकडं मी यांची पण विनवण्या केल्या आमच्या गाडग्यांना, चौदारांनी जमीन दिलेल्याच आहेत, तिथं सर्व्हिस रोडचं काम मंजूर केलंय. तसं आपल्याला तिथपासून माझ्या माहितीप्रमाणे आमच्या शशिकांत मल्हारराव तावरेंच्या बंगल्याच्या पर्यंत दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड घ्यावे लागतील. तुम्हाला पटो किंवा न पटो, काही ठिकाणी थोडंसं काहींना मागं सरकावं लागेल, कारण ज्या पद्धतीनं उद्याच्याला बारामती माळेगाव एकच होणार आहे, मध्ये कुठं जागाच राहणार नाही. कुणाचं कुणाचं घर असेल, कुणाचं कुणाचं हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, आणि कुठेतरी सार्वजनिक कामाच्या करता कार्यालय असेल, स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. हे तुम्ही मी थांबवू शकत नाही, हे वाढणार, कारण इथं पण शैक्षणिक हब झालेला आहे, बारामती शैक्षणिक हब आहे. आरोग्याच्या संदर्भामध्ये चांगल्या प्रकारच्या सुविधा ह्या आपल्याला पार आपल्या निंबूतपासून काटेवाडीपर्यंत द्यायच्या. तिथंही मध्ये आम्ही मुरुम वाघळवाडीच्या परिसरात आपण वाघळवाडी तिथं शंभर बेडचं हॉस्पिटलचं काम तिथं सुरू केलेलं आहे, त्या आर एन शिंदेच्या बॅक साईडला. मी बाबांनो हे करावं लागणार आहे, हे नाही केलं तर पुढची पिढी मला माफ करणार नाही.
वेळ निघून जाईल, एक एक मिनिट महत्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं काही आमचे मतभेद असतील पण ते मतभेद बाजूला ठेवून माळेगावकरांच्या भल्याकरता, फायद्याकरता आता माळेगाव कारखान्याच्या परिसरामध्ये काही कोटींची कामं चाललेली आहेत. मी मागेही सांगितलं, त्याच्यात तुमचा एक पैसा माळेगावचा सभासदांचा खर्च न करता मी करीन. बावीस फाट्याचं काम सुरू करायचंय, तिथं मला काही काही जण अडचणी करतात. अरे बाबांनो, हे केलं पाहिजे. इथं नाही बावीस फाट्याचं पाणी पुढे गेलं तर टेलवाल्यांनी काय करावं, करावं काय? त्याच्यामध्ये तुम्हाला वाटल्यास माझ्या मनात आलंय, जसं मी विदर्भात फिरताना मालगुजारी तलाव आहे, तसं काही भागामध्ये जागा असतील तर तिथं आपण तलाव करू, त्या तलावात पाणी सोडू आणि तिथं भूगर्भातली पाण्याची पातळी वाढवू. पण हे आपल्याला केल्याशिवाय गत्यंतर नाही. विकास करत असताना कुणाला वाऱ्यावर सोडायची भावना आमची अजिबात नाही. इथून तर गावापासून किंवा पोलीस स्टेशन पासून पार आमच्या धैर्यशील तावऱ्यांच्या बंगल्यापर्यंत आपल्याला कुठेही सर्व्हिस रोडला अडचण नाही, पलीकड पण नाही, अलीकड पण नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत टप्प्याटप्प्याने, कारण सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. चांगल्या पद्धतीनं युडीडीसीआर ह्याच्या आपल्याला मंजुरी घ्याव्या लागतील. आत्ताच मला योगेश म्हणत होता की दादा, आपल्या माळेगाव शैक्षणिक संकुलमध्ये पूर्वीचा एफ एस आय संपलेला, मी आत्ता अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हणले की दादा नगरपंचायत झाल्यामुळे आपल्याला अधिकचा मिळेल, तिथल्या मुला मुलींच्या करता ते आपल्याला करावं लागणार आहे. I T I मध्ये देखील बऱ्याच गोष्टी आम्ही करतोय. आजच मी काही सी एस आरच्या फंडाकरता बोललो, साधारण शंभर लॅपटॉप आत्ता माळेगाव शैक्षणिक संकुलला आपण आणतोय, त्याच्यानंतर नवीन कॉम्प्युटर आपण आणतोय. मी मागेच सांगितलेलं आहे, माळेगावकरांचा कमीत कमी पैसा कसा खर्च होईल आणि तो भावात त्याचं रूपांतर कसं होईल. आणि आज तुम्ही मला जे काही उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवलेले, माझ्या अनेक ओळखी झालेल्या आहेत, त्याच्यातनं पण आम्ही कुणा कुणाला शब्द टाकल्यानंतर ह्या गोष्टी होतात. ही पण गोष्ट मगाशी मला योगेशने सांगितलं, दादा पंचवीस लाखामध्ये आम्हाला माळेगाव कारखाना स्वच्छ करण्याच्या करता काही मशीन पाहिजे. एक बावीस लाखाचं आहे आणि एक काहीतरी दीड दोन तीन लाखाचं आहे. परवा शिवराज तुला आठवत असेल, आपण मी व्हीसीवर होतो पण तुम्ही सगळेजण सांगत होता, मी लगेच एकाला सांगितलं की मला पंचवीस लाख त्या कामाच्या करता सी एस एल आर दे. आपल्या हातात आहे, आपण काही करू शकतो, काही म्हणजे चांगलं करू शकतो. त्यामध्ये तुमची साथ पाहिजे, तुमचे आशीर्वाद पाहिजे.